नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव त्रेपन्न टक्के डी ए वाढीचा लाभ जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतन पेन्शन देयकासोबत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव त्रेपन्न टक्के प्रमाणे महागाई भत्ता लाभ जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतन पेन्शन देयकासोबत दिला जाणार आहे. या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे, ती पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. डी ए वाढीबाबत राज्य सरकारला निवेदने. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के महागाई भत्ता लागू करण्याबाबतचा निर्णय राज्य सरकारने अद्याप न घेतल्याने राज्यातील विविध कर्मचारी संघटनामार्फत राज्य सरकारला निवेदने देऊन तात्काळ वाढीव महागाई भत्ता फरकासह लागू करण्याचे निवेदन राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना दिले आहे. वाढीव तीन टक्के महागाई भत्ताचा लाभ जुलै दोन हजार चोवीस पासून. राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ हा डी ए फरकास दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दिला जाणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा पन्नास टक्के वरून त्रेपन्न टक्के इतका होणार आहे. डी ए वाढीबरोबरच एच आर ए मध्ये देखील होणार वाढ. राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबरोबरच घर भाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. सदरची वाढ ही राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून नियोजित शासन निर्णयानुसार घर भाडे भत्त्यामध्ये वास्तव्याच्या ठिकाणानुसार दहा टक्के, वीस टक्के व तीस टक्के अशी वाढ होणार आहे. धन्यवाद.